नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे मावळ माती यूट्यूबमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आई एकविरा केसरी वेहरगाव मावळ भव्य मैदान भरत आहे. तरी मित्रांनो, या ओपन मैदानासाठी अ, आपण सर्व आला आहात. तरी आपण पाहूया या मैदानात आलेले बैल खोंड आणि त्यांचे पेहरे पाहणार आहोत. तरी मित्रांनो, चला माझ्यासोबत जाऊया आपण. आई एकविरा केसरी मैदान वेहरगाव मावळ यातील क्षणचित्रे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या मैदानावर आलेले अ, काही बैल खोंड मी तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातून अ, या एकविरा मैदानावर अ, अनेक खोंड बैल आले आहेत. हे मित्रांनो, आपण या मैदानावर आलेले अ, अनेक नामवंत बैल खोंड पाहणार आहोत.
कोणती साईडला तुम्ही?
मित्रांनो, संपूर्ण देशभरातून मुंबई, पुणे, सातारा तसंच अ, पश्चिम महाराष्ट्र, अ, या कोकण विभाग तसेच नाशिक, अ, या संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या आई एकविरा बैलगाडा शर्यत घाटावर अ, बैल आले आहेत. तरी तुम्हाला या बैलांचं मी अ, थोडक्यात प्रक्षेपण दाखवतो. मित्रांनो, आलेल्या अ, बैलांमध्ये अनेक अ, तुम्हाला मी अ, बैल खोंड हे नामवंत असे बैल मा संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले दाखवतो मित्रांनो. अ, नाही, आत्ता सध्या न- अरे वा, नंतर घेऊ.
एकटा लक्ष एकटा बघा. मुलाखत द्या. या इकडे इकडे हा बघा.
नाही, आता सगळे दाखवतो, सगळे दाखवतो, सगळे बैल दाखवतो.
आज काम करू द्या. मित्रांनो, अ, आकर्षक असे अ, खोंड अ, तसेच अ, काही बैल आपल्याला पाहण्यासारखे अ, पाहण्यास अ, मिळणार नाही असे बैल या शर्यत घाटावर मित्रांनो आलेत. अ, आपल्या महाराष्ट्राची शान अ, बैलगाडा हा खेळ अत्यंत अ,
मामा बघ ए, मामा.
मित्रांनो, या अ, तीन फेरे अ, एकविराईच्या मैदानात अ, मित्रांनो, तुम्हाला जे अलौकिक असं अ, बैलांचं जे दर्शन होणार आहे मित्रांनो, अ, या आई एकविराच्या प्र प्रांगण प्रांगणातच अ, होणार आहे. तरी तुम्हाला ते मी दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, हे सर्व अ, बैल अ, धावण्यासाठी अ, सज्ज अ, झाले आहेत. गट तीस ते चाळीस अ, धावणार आहे मित्रांनो, त्याची ही अ, पूर्वतयारी आहे. मित्रांनो, नखऱ्या एकविरा.
हो चला.
मित्रांनो, अ, जिथून अ, गट सुटतो अ, ते प्रक्षेपण मी तुम्हाला अ, दाखवतोय मित्रांनो. हो, नमस्कार.
आम्हाला घ्या, आम्हाला आम्हाला घ्यायचं का तिकडे पळायचं?
मित्रांनो, आज फोर एक्स फोर गजा गटासाठी एक आईला आईच्या मैदानावर आलाय. सगळे मुलाखत वगैरे नाही घेत, घाट दाखवतोय. घेतला घेतला तुम्हाला.
मावळ माती यूट्यूब यूट्यूब मावळ माती. नाही, आता फक्त घाट दाखवतो, आता काय बाईट वगैरे नाही ना. धन्यवाद. हात तरी करा कमीत कमी काहीतरी. हं, येतो ना. नाही, आता फक्त घाट दाखवतोय, घाट. मुलाखत वगैरे नाही घेत आता, फक्त बाईट दाखवतोय. हा, तुम्हाला घेतो ना, घ्यायलाच पाहिजे म्हणून.
आम्हाला दाखवा.
हा हा.
लोक काही लोक चाहते असतात.
फाईट वगैरे आता नाही घ्यायची का माहिती आहे का? आता फक्त ग दाखवायचं, फक्त संध्याकाळी डायरेक्ट ना फायनल. सकाळी घेतला ना एक व्हिडिओ बघा आपला मावळ मातीला आज घाटावर आलेले बैल आणि त्यांचे पेरे घेतले बघा.